नमस्कार मित्रांनो, आम्ही शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने मुलींच्या शिक्षणासाठी एक मोठा आणि ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. आता राज्यातील उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना दर महिन्याला दोन हजार रुपयांची थेट मदत मिळणार आहे. या योजनेला नाव देण्यात आले आहे कमवा आणि शिका योजना. कमवा आणि शिका योजनेमध्ये आधी मुलींना नोकऱ्या कराव्या लागत होत्या, मग त्यांना पैसे मिळत होते. पण आता सरकारने ठरवले आहे की मुलींना थेट पैसे द्यायचे, कारण ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील मुलींना शिक्षण सुरू ठेवताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. शाळा कॉलेजचे शुल्क माफ असलं तरी प्रवासाचा खर्च, साहित्य खरेदी, दैनंदिन खर्च यामुळे अनेक मुलींना शिक्षणमध्ये सोडावं लागतं. ही परिस्थिती लक्षात घेऊन सरकारने दर महिन्याला दोन हजार रुपये थेट विद्यार्थिनींच्या हातात देण्याचा निर्णय घेतला आहे. या पैशामुळे मुलींना रोजचा प्रवास, पुस्तके, वह्या, स्टेशनरी आणि इतर शैक्षणिक गरजा भागवता येतील. या योजनेचा फायदा साधारणतः पाच लाख मुलींना मिळेल अशी अपेक्षा आहे. सरकारला दर महिन्याला जवळपास शंभर कोटी रुपयांचा खर्च यासाठी करावा लागणार आहे, तर वार्षिक खर्च तब्बल एक हजार कोटी रुपयांपर्यंत जाणार आहे. सुरुवातीला ही योजना मर्यादित विद्यार्थिनींसाठी राबवली जाईल आणि नंतर हळूहळू सर्वांसाठी उपलब्ध होईल. या निर्णयामुळे मुलींना शिक्षणात सातत्य ठेवता येईल. अनेक ग्रामीण मुली कॉलेजपर्यंत जाऊ शकतील आणि पुढचे शिक्षण पूर्ण करू शकतील. योजनेचा एक मोठा फायदा म्हणजे मुलींच्या शिक्षण सोडून देण्याचे प्रमाण कमी होईल, कारण आर्थिक तुटवड्यामुळे अनेकदा मुलींना जबरदस्तीने शिक्षण थांबवावं लागतं. आता ही मदत थेट मिळाल्याने त्यांना शिक्षणावर लक्ष केंद्रित करता येईल. यामुळे महिला सक्षमीकरण मोठी चालना मिळेल. सुशिक्षित महिला केवळ स्वतःचं आयुष्य सुधारत नाहीत, तर संपूर्ण कुटुंबाचा आणि समाजाचा आर्थिक स्तर उंचावतात. शिक्षणामुळे रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध होतात आणि त्या आत्मनिर्भर बनतात. दीर्घकालीन दृष्टिकोनातून पाहिलं तर ही योजना महाराष्ट्राच्या सामाजिक आणि आर्थिक प्रगतीसाठी महत्त्वाची ठरणार आहे. सरकारचा हा निर्णय खरंच बेटी बचाओ बेटी पढाओ या संकल्पनेला बळकटी देणारा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही योजना खरंच मुलींच्या भविष्याला नवी दिशा देईल का? तुमचे विचार आम्हाला खाली कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.